नमस्कार.
नमस्कार, दिवाळी स्पेशल फराळामध्ये आज आपण नवीन पदार्थ बघणार आहोत. सगळ्यांना फराळाचं गोड खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आता आपण बघणार आहोत मस्त चटपटीत तिखट शंकरपाळे. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री. आता आपण बघूया शंकरपाळ्यांसाठी लागणारी सामग्री. हा एक किलो मैदा घेतलाय, नंतर चाट मसाला, कलोंची, जिरे पावडर, मिरे पावडर, ओवा आणि हिंग आणि थोडं तीन चार चमचे तूप.
तर आपण आता तिखट शंकरपाळे बनवायला सुरुवात करूया. पहिले आपण आता पीठ मळून ठेवूया. आता आपण हा एक किलो मैदा घेतला आहे, त्यामध्ये आपण आता मीठ टाकणार आहोत. थोडी मी मिऱ्याची पूड, जिऱ्याची पूड, चाट मसाला, हिंग, आणि कलोंची. कलोंचीनी छान चव येते आणि ओवा असा हातावर चोळून टाका. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता असा चार पाच चमचे आपण कडकडीत तूप गरम करून घेतलं ते टाकायचं. आता पूर्ण मैद्याला हे तूप आपण आता आता गरम आहे तोपर्यंत, नंतर थोडं थंड झालं की हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाच दहा मिनटं आपण असं झाकून ठेवणार आहे भुजण्यासाठी. आता आपण पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं मीडियम पीठ मळायचं.
अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून झालं आहे. आता आपण ते दहा मिनिटं असं झाकून ठेवणार आहोत. आता आपलं पीठ भिजून दहा ते पंधरा मिनिटं झाले. नंतर आपण आता लाटून घेणार आहोत. ते एकदम पातळ लाटायचं आणि त्याचबरोबर तेलही तापायला ठेवून देऊ आपण.
पातळ लाटले की छान कुरकुरीत होतात. जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ करायची. आणि ते तेल आपण तापून थोडं मीडियम गॅसवर ठेवायचं.
आता अशा प्रकारे आपण हे लाटून घेतलेलं आहे. त्याला स्पूनने असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतील. सगळ्या साईडला करून घ्यायचं असं. आता त्याचे असे चार भाग करून ते कापून घ्यायचे. असे एकदम बारीक बारीक काप करून घ्यायचे त्याचे, म्हणजे छान असे कुरकुरीत होतील ते. आता आपण ते तळायला टाकूया.
सुरीने आपण मी टाकून सगळं पोळपाट उचल.
तर आता आपले अशा प्रकारे हे तळून झालेले आहेत. बघा मस्त असे छान खुसखुशीत आणि चटकदार झालेले आहेत.
अशा प्रकारे आपले आता हे शंकरपाळे तळून झालेले आहे. आता त्यात आपण थोडं लाल तिखट आणि चाट मा चाट मसाला आणि काळं मीठ टाकू. काळं मीठ आहे,
काळं मीठ टाकल्यावर काय होतं आई? आपण का टाकतो?
चव छान लागते. आपण साधं मीठ टाकलेलं आहे अगोदर पिठामध्ये, त्यामुळेच आपण आता हे काळं मीठ टाकतोय. जरासं मी हातावर घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी आम्हाला थोडं तिखट लागतं म्हणून अजून काय राहिलं टाकायचं? आणि चाट मसाला. आणि आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहे. अशा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, नाही तर त्याचे तुकडे होतील.
तर अशा प्रकारे आपले चटपटीत आणि तिखट शंकरपाळे हे तयार झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.